अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी न्यू होम मिनिस्टर.
तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ देत बरं पुन्हा एकदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार वहिनी, नाव आपलं?
मोनाली रोहित बेलेकर.
मोनाली रोहित एकदा बेलेकर वहिनीसाठी टाळ्या वाजवते सगळ्यांच्या.
बेलेकर.
येस, तुम्हाला माहिती आहे माझा कार्यक्रम फक्त हसण्यासाठी, बक्षीस बिक्षीस हा काही. वहिनी तुम्ही का नाही आले? हा असू द्या, माझी परवानगी या. कुठं तुमच्या लग्नाची पत्रिका बघायला आलतो. ती बिचारी प्रत्येकाने नाचत होती बसल्या बसल्या, शेजारणीला धक्का देत देत. वहिनी गजरा बिजरा लावून आले हो. काय नाही प्लास्टिकचं आहे पण.
आणून नाही ना दिला मिस्टरांनी.
मग म्हणायचं की आज जायचं कार्यक्रमात, साडी बिडी भारी घातले, पण गजराच प्लास्टिकचा आहे. असू द्या. या, नमस्कार, नाव काय आपलं?
पूजा काटकर. पूजा लक्ष्मण काटकर.
हा, एकदा काटकर वहिनीसाठी बी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. ओके, लाजलेच भया येतंय का? बोला. हा, ज्याचा सगळ्यात भारी उखाणा असेल त्यांना 1000 रुपयाचं बक्षीस, आणि महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 5000 रुपये दंड. हा, महादेवाच्या पिंडीला चुकून म्हणायचं नाही. बोला. आणि एक उखाणा डबल झाला नाही पाहिजे. हा,
क्रांती भाऊजींच्या कार्यक्रमाचे खूप सारे आहेत फॅन्स. लक्ष्मणरावांना छळण्याचा सोडत नाही एक पण चान्स.
अरे देवा, भारी आहे भारी आहे. वहिनी चांगल्या तयारीने आले होते तुम्ही. हा बोला या.
म्हणल्यावर काहीतरी पाहिजेच ना. तुम्हाला रोज पाहते इंस्टाग्राम.
धन्यवाद. काम काढले घराचं. बरं, हा, विटावर विटा झाले का बांधकाम? हा, विटावर विटा 100 विटा. आता बाकी सगळे फुटा.
विटावर विटा 100 विटा, रोहितराव सोडून सगळे विटा.
हा, रोहितराव सोडून सगळे फुटा. नाही तसंच आहे आपल्या मतदारसंघात रोहित दादा सोडून सगळे फुटाच करायचं आपल्याला. या इकडं दादा, एवढं क्लोज म्हणल्यावर मी बघू का नको समोरच्याला? हा ना, ते दिसले तर मला करता येईल. जी हा, नमस्कार, कशा आहात तुम्ही?
नमस्कार. एकदम मस्त.
बरं, पुढे
काय
पुढे इकडं वर तोंड करून गेलं कर्जत आहे, इकडे नगर आहे, कुठं जायचं तिकडे जावा. हा बोला पुढे.
पुढे जी गाडी भेटेल त्यांनी निघून जायचं.
अगं माझी आई, पुढे म्हणजे उखाणा घ्या म्हणलं तर बरं, कुठची गाडी भेटेल तरी निघून जायचं. उखाणा घ्या.
माता पिता लावतात लेकरांना माया, माता पिता लावतात लेकरांना माया, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला साऱ्या बायाच बाया.
एक नंबर, सुंदर सुंदर. हा वहिनी, किती वाजले? तुम्ही मला घड्याळातला टाइम सांगितला, मी 1000 रुपये देणार. हो बघा ताई, सुरुवात केली पहिल्या घड्याळाला. बरं सुनंदा ताई, ह्यांचं सुरुवातीचं पहिलं घड्याळ इथून चालू झालं, बंदच आहे. हा, किती वाजले त्या सांगा ना मला, तुम्ही टाइम सांगा, बक्षीस तुम्हाला.
चार्जिंग नाहीये.
बोला. हा, पुढं नाव?
वैशाली वैभव अब्दुले.
वैशाली वैभव अब्दुले. पण मेकअप बिकअप छान झालाय बरं का, एकदम सुंदर. बोला.
काय?
जंगली रमी पे आव ना महाराज. काय म्हणून विचार, अहो काय म्हणजे उखाणा घ्यायचा आहे हो. हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या,
सासरा आणि माहेरची खून, सांगा तुम्ही कुणाची सून?
अब्दुल्यांची सून.
धन्यवाद. या, नमस्कार.
नमस्कार.
पुढे.
बगीचे में बगीचा.
तुमचं नाव सांगा आधी. प्लास्टिकचा गजरा घालून बगीच्यात चालल्यात. हा, आधी नाव सांगा हो.
करुणा विक्रांत अब्दुले.
करुणा, अच्छा, डबल सीट आले. अब्दुले अब्दुले. बोला.
बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, विक्रांत रहते मेरे दिल के अंदर.
वा वा वा. बघितलं का, कोणताच घेतलाय तुम्ही दिल के अंदर. हा जी, बोला.
काय बोला?
काय नाही बोला. भारत माता की जय. बोला काय. हा,
तुम्ही सांगा ना काय बोलू.
अहो नाव सांगा की तुमचं. कसं व्हावं, अवघडच आहे यांचं. तुम्ही नाव सांगा ना. हा,
मनीषा ऋषिकेश अंदाळे.
अंदाळे. बर, पुढे.
पुढे काय?
दोन चार शिव्या द्या मला आता. उखाणा घ्या ना पुढे.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, ऋषिकेश रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
हा, मग काय म्हणता सोन्याचे पप्पा इकडे या. हा या वहिनी, तुमच्या किती वाजले? हा, किती वाजले सांगा की, किती वाजले? बोला. ते 999 ला मिळायला लागले. वहिनी पार्लरला गेलते का तुमचंच पार्लर आहे?
नाही, मी केलंय मेकअप.
मग छान झालंय म्हणून कौतुक केलं तुमचं. बोला.
पूनम अविनाश कडू.
पूनम अविनाश कडू. ओके, आता तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा,
नाव घेऊ का?
नाही, हुल्लाला हुल्लाला.
नावच घ्यावं लागेल हो. हा.
उष्णता होती म्हणून अविनाश पाटलांनी आणली कुल्फी. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास येताच काढली मी सेल्फी.
क्या बात है. मॉडर्न उखाणा होता बरं वहिनींचा. हा वहिनी, साडी चकमक चकमक दिसते हो. बोला.
प्रीती दीपक पोकळे.
प्रीती दीपक पोकळे. हा.
सोन्याच्या अंगठीला नागाचे खून, दीपकरावांचं नाव घेते पोकळ्यांची सून.
अरे वा. या वहिनी साहेब काय म्हणता?
स्नेहल बबन जायभाय.
स्नेहल बबन जायभाय. हा, पुढे.
काचची न्हाणी गुलाबाचं पाणी, बबनरावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
क्या बात है. तुम्ही काय पोलीस भरतीला आले? परेड सावधान. हा बोला, काय परिचय आपला?
अपूर्वा अमोल गिरमे.
बरं, पुढे तुम्ही डॉक्टर आहेत का?
नाही, हाऊसवाईफ.
हाऊस वाईफ. चष्मा वगैरे डॉक्टर सारखा दिसतंय हो. बोला. अ, हं. अ, अ.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी बाबूच म्हणायचं.
बाबू, ए बाबू, बाबूराव का स्टाईल आहे रे बाबा. छान छान. का अजून आहे का याच्या पुढे? बरं बोला की मग. मला आता बाबू म्हणलं संपलं म्हणलं.
खेळ आहे पैठणीचा, जमल्या साऱ्या मैत्रिणी, अमोल माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्मिणी.
हा बात आहे. तू माझा विठुराया, मी तुझी रुक्मिणी. या वहिनी, मेहंदी वगैरे काढू आले बाबा. हा, काय नाव आहे आपलं?
मयुरी हर्षद मुळे.
मयुरी हर्षद मुळे. हा.
खनखन कुदळी नवमन माती, उभारल्या भिंती रोवले खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले 15 रुपये आणले 15, 15ची आणली साडी मोडली घडी.
मी चहा पिऊ का? मग तुमचा लयच मोठा उखाणा वाटायला हो. हा, 15ची मोडली घडी.
परत घेऊ.
नको, त्या घडीपासून पुढे या. घडी साडी.
15ची मोडली घडी, कमरेला किल्ल्या उघडले दार, दारासमोर भिंत, भिंतीला कपाट, कपाटा शेजारी हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पावना नदीला पडला येडा, पावना नदीचा नाला परी, हवालदार म्हणतोय नाव घे ग पोरी, नाव काय फुकट.
मी हवालदार नाही, मी Home Minister आहे. म्हणलं माझी ड्युटी कधी बदलली ह्यांनी? हा, नाव काय फुकाचं? हळदी कुंकाचं.
हळदी कुंकाच्या भरल्या होण्या, बसायला दिला पाट, पाटाला फिरक्या दाट, हर्षदराव बसले पूजेला, मी समय लावते 360.
हा बात, जोरदार टाळ्या वाजवल्या. एवढे समय लावाय तेल कुठं आणायचं? हा आहे ना, इकडे या बरं. अहो मला एवढं मोठा उखाणा येईल का? नाही येईल का? पाठ पाठ केल्यावर तुमचं नाव काय म्हटलंय?
मयुरी हर्षद मुळे.
अहो ह्यांच्यापेक्षा जर माझा उखाणा मोठा वाटला तर दोन्ही हात वर करून जोरदार टाळ्या वाजवायच्या. पण उखाणा झाल्यावर यांच्यापेक्षा जर मोठा, मग तिथलं गोंधळ उरकू द्या त्यांचा. हाऊसफुल होत चाललेला आहे आता हळूहळू हळू. अजून महिला येतच आहेत. सगळ्यांना जाताना वाण आहे, भरपूर सारी बक्षीस आहेत. ताई यांनी मला चॅलेंज केलं उखाणा घ्यायचा मोठा. यांच्यापेक्षा मोठा वाटला आणि चांगला वाटला तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायचे. ओके.